कामगार नेते संतोष पवार यांनी कामगार आंदोलनात सहभागी होऊन घोषणा दिल्याने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आल्याचे कारण देत नगर परिषद कार्यालयावर मोर्चा काढून मुख्याधिकारी समीर जाधव यांचा निषेध नोंदविला आहे. तर निलंबन मागे न घेतल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. याबाबत निवेदन देण्यात आले आहे. म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे कार्याध्यक्ष तथा उरण नगर परिषदेचे ग्रंथपाल संतोष पवार यांनी दलित कंत्राटी कामगारांचे होणारे आर्थिक शोषण थांबवण्यासाठी आयोजित आंदोलनामध्ये घोषणा दिल्याने निलंबित करण्यात आले होते. याबाबत संतप्त प्रतिक्रिया कामगारांमधून उमटत असून निलंबनाविरोधात गुरुवारी नगरपरिषदेवर मोर्चा काढत कामगारांनी मुख्याधिकारी समीर जाधव यांचा निषेध नोंदवला आहे. यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी आपण सर्वजण ज्या कर्म अकरा कर्मचाऱ्यांना त्यांनी काढलेलं आहे, त्यांना कॉन्ट्रॅक्ट संपलं हे निमित्त करून आणि त्याचबरोबर या कर्मचाऱ्यांचा आणि खास करून उरण तालुक्यातील आम जनतेचं जे मनापासून नेतृत्व करतात, तन्मन धरून धन अर्पण करून नेतृत्व करतात, त्या संतोष पवारांना ह्यातल्या सीओनं त्यांच्यावर टीका केली म्हणून निलंबित केल्याचा निषेध करण्यासाठी आणि ते निलंबन मागे घेण्याच्या उद्देशाने आजचा हा सगळा समूह जमलेला आहे. या ठिकाणी कामगार नेते भूषण पाटील आहेत, सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पाटील आहेत, त्यांचे अनिल जाधव जे आहेत, परमानंद कलगुटकर आहेत, नरेश रालकर साहेब आहेत, अनेक लोक आहेत या ठिकाणी. हे सगळेजण आम्ही या ठिकाणी संतोष पवार आणि या कर्मचाऱ्यांना पाठीशी घालण्यासाठी आलेलो आहोत.
करतात आणि त्यांना निलंबन करण्यात आलेलं आहे आणि अकरा कामगारांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, त्यांना कामावर घ्यावं या प्रमुख मागण्यांसाठी आज इथं आपण निदर्शन मोर्चाने इथं आलेलो आहोत.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.